मग आता इकडं चाललंय कुकर उघडून पाहायचं, मसाले भात केलाय जास्त दिवसांनी.
आज सोयाबीन भात केलाय.
सोयाबीन भात आता काय भाजीपाला महाग झाल्यामुळं असंच काहीतरी करायचं. सोयाबीन टाकलंय, टमाटा नाही, बटाटा नाही. आज साधा सिंपल भात केलाय. रात्री केलता खिचडी भात, बाजरीच्या भाकरी केल्यात, कुरडईची भाजी केली आणि सोयाबीनचा भात केलाय, मसाले भात. जेवाय पण लय कंटाळा आलाय, काय जास्त भूक नाही.
हा.
आजीच्या हातात बघा एक एक पाटल्या आहेत आज. बांगड्या फोडल्यात, शिवणं मारलं आजीला, शिवलं काहीतरी फेकलं ते आजीच्या हातावरच नेमकं लागलं.
त्याला लागतो चहा बाबांच्या वाणी.
हा ना, मग त्या आजीच्या फुटल्या बांगड्याने एका हातातल्या ऑलरेडी फुटलेल्याच होत्या, 2-3 फोडल्या, त्यामुळं आजीच्या हातात झाले एक एक कंगन.
मग आता त्याला चहा प्यायचा म्हणलं.
इथं बसली दिदी, दिदी दिसते लय काळी.
ते आणि दादा
आता काय करायचंय, उद्या आहे एकादस, आत्ता साबुदाणा भिजाय घालून ठेवणार आहे. मग सकाळ कोणाला बटाटे आणावे लागतील गावातून, मग सकाळ कोणाला खिचडी, कोणाला वड, कोणाला काय आठवणीतच नाही माझ्या.
आता का नाही सांगितलं? सांगितलं.
सामान आणायला लावलंय शिवच्या पप्पांना.
बटाटे.
बटाटे नाहीत, मिरची आहे.
हे कर की आपल्याला शेंगदाण्याची चक्की.
रानात कोथिंबीर आली मैत्रिणींनो, आणि गवार लावलेली अगोदर होती, तिला शेंगा पण आल्या ते.
आले होय शेंगा.
हा शेंगा लागल्या, शिवणं बघितलं एवढ्या बोट बोट शेंगा झाल्या चांगल्या काय काय झाडांना, पण ते पहिल्या वलांड्याला नाही ना घावायच्या जास्त, कारण झाडं थोडीच इथं या.
आल्या. अय मम्मी, उद्या शेंगदाण्याची चिक्की कर ना आपल्याला.
हा ना, करू ना. शेंगदाण्याचं लाडू पण जरा बनवायच्यात, कापण्या करायच्यात मैत्रिणींनो. आकाड संपत आला तरी नाही, आता पौर्णिमा झाली ना, गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेला जायचंय गुरूंच्या घरी.
संपत आला.
रविवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा झाली की आमच्या इथं मरी माताचं मंदिर आहे, तिथे कोंबडा कापायचा आहे. कोंबडे आहेत आपले 4 घरचे, आणि एक लक्ष्मी आईला कापायचा आहे. असे 2 कोंबडे कापायच्यात. शिवच्या मावशीच्या ते भुईमुगाच्या शेंगा, आणि शिवच्या मावशीनं बोलावले शेंगाचं पोतं न्यायला, पण ते पैसे नाही घेत.
माझं का इकडं मी कॅमेरा धरते, आजी बोला नाही पण. अरे ना, आजी लांब बसले ना, आवाज पण येत नसेल तुम्हाला.
आजी आमची बोलत नाही व्हिडिओत, व्हिडिओच्या मागं लय मस्त बडबड करते, व्हिडिओत नाही बोलत.
इकडं बस ना, समोर बस.
धरून आणल्यावानी बघा कशी बसली आहे. कापण्या करायच्यात, ते शिवची फरमाईश आहे काहीतरी खायला बनवायची पुऱ्या, आणि दीदीला
कटाळा आलाय अगं आज लय.
इकडं
लागत्यात शंकरपाळ्या.
कटाळा आलाय आज.
काय दिसतंय?
दीदीला लागत्यात शंकरपाळ्या आमच्या.
बसले शांत.
तिला शंकरपाळ्या सोडून दुसरं काही अडच नाही भरत. आणि आम्हाला आवडत्यात लाडू.
तिला तिखट लाग.
दीदीच्या मोठ्या दीदीनं पुण्याच्या लाडू बनवून मागितल्यात. आता तिला गौराया गणपती शिवार नाही, मग लाडू बनवायचं
कवा?
गौरायांना. आपल्यात गौरी बसतात तवा.
आपल्याला तिखट शंकरपाळ्या कर तेवढ्या.
हा का, हिचं तिखट शंकरपाळ्या नसत्या त्या, आणि शिवचं वेगळंच काहीतरी असतं. मला वाटतं आकाड तळायला आपलं घाई गडबडी कामाचा दिवस आहेत, रानातल्या ह्या गाया रानात न्याव्या लागत्या, त्या घाई गडबडीला आपलं कापण्या बनवायच्या. आकाड तळला नाही म्हणण्यापेक्षा तळायचा, मग कापण्या बनवायच्या. धपाटी कराय काय नाही, धपाटी पण आवडत्यात, पण ज्वारीच नाही आमच्यात. ज्वारीचं पीठ लागतं ना धपाटी बनवायला, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ. ती थोडं थोडं ज्वारीच्या जास्त घातल्यावर छान होत्यात, पण ज्वारीच नाही आमच्यात, त्यामुळे धपाटी कॅन्सल आहेत.
आणि
आणि आज तर खरं तर ना आज डोक्यात आलं तर पनीरची भाजी आणि रोट्या मैदा आहे घरात करायच्या होत्या, पण ते वेळच नाही घावला. गुराकडून आले, गुरं बांधले की रानात गेलो, परत राहिलेलं बेणं काल तुम्हाला दिदीने दाखवलं, त्याच रानात असं पावसानं कुजलेलं बेणं परत लावले उशेला, त्यामुळं वेळच नाही. आता उद्या बघू कापण्या करावं म्हणते. उद्या जर शिवचे पप्पा गाया घेऊन गेले तर कापण्या बनवणार आहे उद्या मग.
उद्या आहे मी घरीच, उद्या व्हिडिओ काढू आपण.
आणि गुळ पण आहे आणलेला गायांमुळं, गायला गुळ आणले ना, आमची एक गाय वेली तिला गुळ आणलाय.
बरी काळीच दिसती. आता शंकरपाळ्या पण कर ना मग, कापण्यासोबत त्याला काय आहे ना,
हो का, हिचा नाद म्हणजे नाद. आता हे शंकरपाळ्या करायला वेळ लागेल, कापण्या आजी म्हणलं तरी म्हणून ठेवलं, आजीला शंकरपाळ्याचं जुळणार आहे का? मग गौरायापर्यंत थांबणार.
जुळत
आता एक श्रावणच महिना, श्रावणात बघू जमलं तर श्रावणी धरणार आहे, नाही जमलं तर नाही धरणार.
आहे. श्रावणात माझा बड्डे असतो.
मग दीदीचा बड्डे श्रावणात 10 ऑगस्टला
हाय बाई लक्षात.
मग, आणि शिवरातचा असतो 25 एप्रिलला रात्री 2:45ला 5 कमी असताना मंगळवारची, सोमवारी रात्री मंगळवार लागतो 12च्या पुढं तेव्हा.
मी किती वाजता जन्मले काय, कोणवारी काय? आणि
नाही आमचा जेवायचा टाइम, पण शिवचे पप्पा गेल्या सामान किराणा आणायला, त्यामुळं थांबलोय.
सांगत
आज गायांचा पण सामान आणलंय, गोळी भुसा. आज आमचा पण किराणा. उद्या बुधवार आहे, आमच्या इथं सुप्याचा बाजार असतो, मग उद्या भाजीपाला.
गाडी आलती ना.
तुम्हाला अजून नसेल दाखवला.
नाही बाजारात कुठं व्हिडिओ काढायचा लय कालवा, बघू जमलं तर वायस ओव्हर देऊन काढील.
ती कुठं बाजारात लय कालो असतो.
पण ते काय होतं, बाजारला शिवचं पप्पा गेलं तर काढत नाही, आम्ही दोघं गेलो तर मलाच बाजार करायला लावतात. मग ते मोबाईल कसा धरायचा आणि व्हिडिओ कसा काढायचा, त्यातनं आपल्याकडे टायपॉट हे काहीच नाही ना, मोबाईल हे करायला, असं व्हिडिओ काढायला हातात धरायला
आम्ही ओटा धुवत
हा
काहीच नाही.
होतो, गाडी आली ती गोळी भुशाची. दादाचं तिकडं लक्ष गेलं, म्हणलं अगं आजी आपल्याला का नाही गोळी भुसा त्या लोकांनी दिला, गाडी गेली निघून, गेली निघून.
ते पैसे पाठवलं असतं ना फोन पे, म्हणजे माहीत नसतं आम्हाला, काही जास्त गुरं नाही. ज्यांची 10-10 12-12 आमच्या इथं गाय आहेत ना, त्यांना गाडी भरूनच येते महिन्याची. आणि आम्ही काय करतो, आपल्या एक गोळीचं एक भुशाचं आणायचं, संपलं की आणायचं, संपलं की आणायचं, असं करतो. त्यामुळे त्यांना पैसे पाठवून ऑर्डर दिल्यावर ती देतात की टाकून. पण शिवचं पप्पा तिथूनच जात्या, दुकानापासून घरी येतात, टँकरमध्ये जातात, त्यामुळं आम्ही
हा, त्यांची गाडी.
त्याचं लक्ष किती बारीक पण बघ ना, ओट्यावर खेळत होता.
त्यातच आणतो मग दोन पोते टाकून. शिवला लय बुद्धी, लय तेज बुद्धी. मग अशी रानात गेल्यावर म्हणला पप्पा खांडून देत होतं बेणं आणि दीदी उकरत होती, मी पुरत होती, ते बेणं आणून द्यायला.
लय हुशार आहे.
म्हणलं शिव तू कोणाचा आहे? म्हणलं पप्पाचा आहे, मम्मीचा आहे, दोघांचा आहे. नाही म्हणलं हुशार मम्मी का पप्पा? म्हणला पहिलं तर पप्पाच हुशार आहे, मग दुसऱ्यांदा मम्मी हुशार आहे. म्हणलं कसं काय, पप्पा एवढी मोठी गाडी चालवतायत म्हणून हुशार आहे, मम्मी वरण भात बनवते म्हणून हुशार आहे. म्हणजे त्याला इतकी बुद्धी आहे, लय करामती, लय बोलतो, लय बोलतो, त्याला लय अशी बुद्धी.
हुशार लय.
दीदीला नाही एवढी बुद्धी, दीदीला आमच्या फक्त कामाचा कंटाळा आहे. जेव्हा दीदीला पण कळत नव्हतं तेव्हा दीदी पण लय काम दावायची चांगली. आता कळतंय म्हणून इतका कंटाळा आहे ना, सकाळची तर 7 वाजल्या तरी उठत नाही. आणि पुरी शाळेत तिच्या बरोबरीच्या मैत्रिणी निघाल्या की इथं दारात येऊन उभ्या राहिल्या की मग तिची पळापळ चालू होती, पळापळ चालू होती. तोपर्यंत तिचा आराम केस 7 चालतं.
चहा नाश्ता जेवण परत डबा बॉटल ती आजी पळ, आजी बाटली भर, आजी डबा भर.
मग कशाला एवढं टेन्शन घ्यायचं?
मग असं नमुना कोणा कोणाच्या तेच सांगा. मी तर मला तर बाहेरचंच व्याप पुरतं, कपडे धुवायची, देव पूजायचं, गायांचं बघायचं, परत घरी एक गाय असते तिला खायला आणून ठेवायचं, दिवसभराचं कुठे करायची, खायला घालायची.
कशाला आधीच टेन्शन घ्यायचं?
तवर दिदीचं आमच्या पळापळच चालू होती. तिला 9 वाजल्या 9 वाजल्या म्हणलं, 9:30 वाजल्या म्हणलं, 10 वाजल्या म्हणलं तरी हालत नाही.
होय ग.
शाळा भरती 10:45ला.
आज आलती की लवकरच शाळेतून, आज लवकर आलती, पुरीच्या बर नव्हती.
तिला काय नाही. सायकल दिली ना मग लवकर जाते लवकर येते. पोरींच्या मेळात बसली ना मग तिला घरी 4:45ला शाळा सुटते ना तुमची.
कुठं सायकल नव्हती नेली.
पण आज आमची 5 वाजून 5 मिनिटं सुटलेले सांगत होती.
हा, तरी पण त्यांना घरी यायला 4:45ला सुटली तरी घरी याय 5:30 वाजता. चांगल्या रोडनं गप्पा हाणत गप्पा हाणत.
5:30?
हा, रात्री काल 5:30ला चालते.
हा, 5:15ला 5 कमी असताना आलेले.
5:30 वाजलेले बाळा, मला बनवू नको तू.
नाही.
समजा ती घड्याळ 10 मिनिटं पुढे तरी 5:15 वाजून 5 मिनिटं झाली, म्हणजे अर्धा तासावर 5 मिनिटं तुला शाळेत नाही.
हम्म.
5:15 वाजाय 5 मिनिटं कमी.
शाळा पण लई लांब नाही तिच्या मानानं तशी. आणि सायकलला 1100 रुपये खर्च केलाय तरी सायकल नीट करून नेत नाही. पुरींना सायकली नाही नीट केलेलं म्हणून त्या चालत जातात, त्यांच्याबरोबर ही बी चालत जाते.
हा, मग जाणं उद्यापासून सायकल.
आणि आली तरी आजी चहा नाही बाई केला, मला चहा दे, आजी चहा ठेवू. आता नवीच्या दिदीनं चहा तरी करून स्वतः स्वतः प्यायला पाहिजे का नाही? आई तर रेडीमेड लागतं. आणि मग बसती शिवभर धिंगाणा घालत.
मग काय करू आता, मला अभ्यास आहे.
अशी आमची दिदी. तसा शिव हुशार आहे, शिव लई चतुर प्राणी.
तो लगेच आला.
किराणा आणला तर सांगा काय काय आहे.
ही कोणाला आणलंय? शिवराजला. हे कोणाला आणलंय?
हो का?
माझ्या आवडीचं आहे बरं का मैत्रिणींनो. हे कोणाला आणलंय?
आणि मला?
हे चिक्की तुला.
हा.
मला.
हे खजूर दीदीला, उद्या उपास आहे दीदीला आमच्या.
बरं घे तुला. सगळ्यांनाच आहे.
आणि मटन मसाला कोणाला? दादाला.
आता म्हण की.
तो का आता शिव कसं खायचं खायचं बाजूला ठेवतोय बघा त्याची मज्जा. सामान भरावं म्हणलं.
दाखव की समोर काय काय आणलंय. हो काय, याला बिस्किट आणलं, खजूर आणले, चिक्की आणली, चवळी, मटन मसाला,
हो का चवळी, मूग,
मूग,
वाटाणा, मटकी, मुलगा,
हे खिरीचं पाकिट आणलंय.
शेवया, हे शेंगदाणे आणि साबुदाणे आणि हे मिठाचा पुडा
निरमा, मिठाचं पुडं.
आणि हे साबण पिन.
हो हो, हळूहळू हळूहळू.
गाय धुईला लक्षात ना.
आणि हो काय रिन साबण.
असा किराणा. आता हे शेंगदाणे आणले, उद्या उपवास आहे म्हणून.
हो का इकडं थोडासाच आणलाय कारण.
साबुदाणा बाजार थोडाच आणलाय, महिन्याचा पण नाही.
हम्म.
चहा पावडर का परिवार आहे.
परिवारचा ना एवढा.
आणि अगरबत्त्यांना भावना आणल्या ना, म्हणजे जास्त अगरबत्त्या येतात ह्याच्यात, जास्त दिवस जातात.
हा, आणि काळीपिठी पण असते वाटतं.
शिवराज हे ठेवून दे आपलं.
हा.
कुठं ते खजूरचं पाकिट आहे, उद्या उपवास आहे ना. आता नसतं खायचं रे, आता जेवण करायचा टाइम झालाय.
उद्या खायचं आपल्याला.
ते पार्लेजी दादाच आहे. दादा तू उद्या उपास धरणार आहे का? का नाही धरणार आहे? तू उपास धरणार का नाही तर?
होय शिव, 50 रुपयाचं एवढंच.
घरी आजीकडे ते पापड भाजायला जा.
कशा? हा जा.
आजीला म्हणा पापड भाज.
पापड पाहिजे एवढं जा, एंड झाला पापडाचा.
सोमवार.
मग देतो.
हा जा. बाजार सामान भरून ठेवा म्हणलं. साबुदाणा शेंगदाणा आता भिजायला घालायला लागणार आहे. चहा पावडर आहे शिल्लक आणली. वाटाणा होत्या मटकी सगळं डब्यात भरून ठेवलं ना, मग एका डब्यात घालतं ते सगळ्या डब्यात डब्यात म्हणल्यावर नाही घालत.
आमचा बाजारचा मोठा डबा आहे पण जरा.
शेवाया.
शेवाय फ्रीज मध्ये ठेवू ना.
बडीशेप लागते सारखी जेवण झाल्यावर.
ही आणि ह्याच्यामधलं काय आहे
सगळं खाद्यपदार्थाचं हे काय ठेवायची गरज नाही, ती फ्रीजमध्ये जाऊ दे. मिठाचं पुढे टाकते या.
मिठाचं पुढं जा की भाज की.
नाही म्हणले.
भाजायचंय.
भाजायचे आजीला म्हणून मम्मीला भाजायला.
जा जा, बस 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 बस. जा आजीला म्हणा मम्मी भाजणार आहे, ठेव माझं सामान भरून आल्यावर.
जा जा हो का शिव असा करू.
तुम्हाला पाणी आणते बसा तिथं.
हो का, हो का इकडं बाजार भरायचं चाललंय, अंधार दिसत असेल का इकडं. फ्रीज जरा मोकळा दिसतोय, उद्या बाजारला जायचंय ना.
मोकळा झालाय दिसतोय. ह्यात काय ह्यात काजू बदाम नाही.
काय काजू
सबरीचं पाणी.
शिव एवढं काजू बदाम फ्रीज मध्ये टाक रे.
हो का शिवला खुराक शिवतो थोडक्यात.
आता तिथं कशाला ठेवतोय, फ्रीज मध्ये टाक ना. उद्या आपण शेंगदाण्याचे लाडू बनवू.
लालू मला.
लालू.
शेंगदाण्याचं काजू बदाम घालून लाडू बनवू आपण.
आणि त्याच्यामध्ये काय आहे?
काय नाही, फुटाणे आणि बिस्किटचा पुडा आहे भेळ.
दिसतच नसेल अंधार सगळा.
असं चालतंय.
चला तर व्हिडिओ कसा वाटला?
व्हिडिओ आवडला असेल तर काय करा, हा स्प्राईट शिवच्या आवडीचं आहे.
आमचं बघा.
स्प्राईट.
सांग रे, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा.
इकडं बघून सांग,
इकडे इकडे ये, मम्मीकडे.
लाईक करा, कमेंट करा.
इकडं उजेडात तोंड करून सांग, उजेडात.
हा इकडं.
लाईक करा.
हा आता बोल.
दीदीकडं बघ, दीदीकडं.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन कोण असेल तर
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
आमचा कसा आता असलाय, आता बघितलं हॅलो, कमेंट करा त्यांना.
<laughs> आमचा बघितलेला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, असं म्हणायचंय.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.